नमस्कार, माझे नाव दत्तात्रय यशवंत पाटील, मुक्काम पोस्ट गुडाळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मी सप्टेंबर महिन्यामध्ये 86-032ची रोप लागण केली होती 10 गुंठ्यामध्ये. त्यामध्ये मला 19 टन 513 किलो ऊस एवढा ऊस झालेला आहे. यासाठी मी आयडियल कंपनीचे शुगर बूम हे जैविक किट वापरलेलं आहे. त्यामुळे त्या किटचा फायदा त्यामुळे जवळजवळ मी 2 टनापर्यंत ॲव्हरेज मला भेटलेला आहे. आणि या किटमध्ये NPK आणि लिफ्टर व्यायाम हे घटक आहेत. त्याचबरोबर या किटचा फायदा म्हणजे फुटव्यांची संख्या, पेरांची जाडी, पेरांची लांबी ही म्हणजे चांगल्या प्रकारे मेंटेन झाली. आयडियल कंपनीचे प्रोडक्ट मी 3 वर्षे झाले वापरतो. अगोदर मी माझ्या शेतामध्ये हे प्रोडक्ट त्यांचे पूर्ण वापरून बघितलेत. रिझल्ट बघितल्यानंतरच दुसऱ्या वर्षी म्हणजे आता 2 वर्ष झाले मी त्याचे काम घेतलेले आहे. आणि या प्रोडक्टमुळे म्हणजे ह्याला सर्व प्रोडक्टना रिझल्ट चांगलेच आहेत. आणि यांचे प्रोडक्ट NH5, कॅच मिक्स foliar, cat seal, न्यूट्रॉन, lifter व्यायाम हे आयडियलचे सर्व प्रोडक्ट जे आहेत ते ऊस, भाजीपाला, भात, फळझाडे या सर्व पिकांसाठी चांगले आहेत. आणि हे सर्व प्रोडक्ट गुडाळमध्ये गुडाळेश्वर शेती सेवा केंद्र या आमच्या दुकानमध्ये मिळतात.